शेतकरी मित्रांनो, ही आपली लागवड आहे 1 फेब्रुवारीची आणि ही दोन्ही सीझनमध्ये सापडली. ह्या प्लॉटला 42, 43, 44पर्यंत टेम्परेचर होतं, तरीही कुठल्याही रोपांचं मर झाली नाही, कारण आपण रामाची खतं वापरली होती. त्यानंतर अजूनही वापरत आहे. आता हा 4 महिन्याचा प्लॉट आहे. ह्याला पावसाळी ते 10 दिवस पाऊस असूनही त्याला कुठल्या प्रकारची इजा झालेली नाही. रोपं एकदम उत्तम प्रकारची आहेत आणि खतांचं नियोजन चांगलं रामा ॲग्रोचं असल्यामुळे प्लॉट एकदम उत्तम प्रकारे आलेला आहे. आणि तरी माझं असं सजेशन आहे, जे की आपले शेतकरी बांधव आहेत, केळी बागायतदार आहेत, तर त्यांनी रामा ॲग्रोची खतं वापरण्यास काहीही हरकत नाही, कारण माझा स्वतःचा अनुभव इतका चांगला उत्तम प्रकारे आलेला आहे. कारण मी जवळजवळ 2016-17पासून केळीची लागवड करतो. ह्या वर्षी एक आयडियल प्लॉट म्हणून मी रामा ॲग्रोकडं खतं वापरतोय. खर्चही कमी येतोय आणि प्लॉटही एकदम 4 महिन्याचा प्लॉट आहे, प्लॉटही एकदम उत्तम प्रकारे चांगला आलेला आहे.